माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महूदहून इंदापूरकडे दूध घेऊन निघालेला टँकर कोळेगाव तालुका माळशिरस हद्दीमध्ये नव्याने सुरू असलेला रस्ता खचल्याने उलटला. त्यामुळे दूध टँकर रस्त्याच्या कडेला असलेल्या चारीत जाऊन पडल्याने सुमारे सात लाख रुपयांचे नुकसान झाले असून टँकर चालक देखील जखमी झाला आहे. इंदापूर येथील सोनाई दूध संस्थेचे टँकर महूद येथील काळसगंगा दूध संस्थेचे दूध घेऊन दुपारी साडेबारा सुमारास इंदापूरकडे निघाला होता. कोळेगाव हद्दीत अकलूज ते महूद रस्त्याचे काम सुरू असताना त्यासाठी हा रस्ता पूर्णपणे उकरलेला आहे. टँकर उलटून त्या अपघात झालेल्या ठिकाणी एका बाजूला रस्त्याच्या कामटासाठी खडीचे ढीग टाकले आहेत. त्यामुळे या ठिकाणी दोन अवजड वाहने बसत नाहीत. टँकरच्या रस्त्यावर डाव्या बाजूने जाताना अचानक रस्त्याकडील भाग खचल्यामुळे टँकरच्या रस्त्याच्या बाजूला असलेल्या चारीत जाऊन पडला. या अपघातात टँकर चालक गणेश साठे, माळखांबी, राहणार तालुका माळशिरस, हा डोक्यास मार लागल्याने जखमी झाला आहे. ही माहिती कळताच कासाळगंगा दूध संस्थेचे मोहन खबाले घटनास्थळी पोहोचले व जखमी साठ्यांना दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.